News twenty four Shivneri, निर्भीड सत्याचा बुलंद आवाज.
श्रीराम प्रभुचंद्रांना चौदा वर्षाचा वनवास झालेला होता, परंतु कलयुगामध्ये पाचशे वर्षाचा वनवास सहन करावा लागला. परंतु आज बावीस जानेवारी दोन हजार चोवीस हा अत्यंत सकल हिंदू समाजाच्या दृष्टीने या देशातल्या महत्वाचा दिवस ठरलेला आहे. आज अयोध्या नगरी म्हणजे श्रीराम जन्मभूमीमध्ये भारत देशातील प्रत्येक नागरिकाच्या सहयोगातून उभ्या राहिलेल्या भव्य मंदिरामध्ये श्री रामलल्लांच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा बरोबर बारा वाजून वीस मिनिटांनी देशाचे सन्माननीय पंतप्रधान यांच्या शुभ हस्ते आणि अ, देशातील मान्यवरांच्या शुभ हस्ते अ, उपस्थितीमध्ये हा कार्यक्रम संपन्न झालेला आहे. त्याच्यामुळे संपूर्ण देशामध्ये अ, प्रत्येक नागरिकाच्या चेहऱ्यावर एक आनंद ओसांडून वाहत आहे, एक समाधान प्राप्त झालेलं आहे की श्री रामलल्ला त्या ठिकाणी आता आरूढ झालेले असल्यामुळे प्रत्येक रामभक्त बावीस जानेवारी नंतर म्हणजे आजच्या दिवसानंतर प्रत्येकाने तयारी केलेली आहे की आपण अ, अयोध्येला जायचं आणि श्री रामलल्लांचं दर्शन घ्यायचं. आज बेल्हेश्वर नगरीमध्ये प्रत्येक नागरिक अत्यंत आनंदमय वातावरणामध्ये या कार्यक्रमामध्ये सहभागी झालेला आपल्याला दिसून येतोय आणि त्यामुळे आज हा भव्य कार्यक्रम या ठिकाणी महाप्रसादाचा सुद्धा ग्रामस्थांनी ठेवलेला आहे. अ, श्रीराम जन्मोत्सव समिती आणि अखिल हिंदू समाज यांच्या वतीने या कार्यक्रमाचं आयोजन केलं. भरपूर महाप्रसाद म्हणजे मसाला दूध, ज्याला आपण गोअमृत म्हणतो, ते या ठिकाणी ठेवलेलं आहे. संध्याकाळी सहा वाजता रामललांची ग्राम प्रदि- प्रदक्षिणा संपूर्ण बेल्हेश्वर नगरीमध्ये होणार आहे आणि संध्याकाळी रामभक्त अ, श्री हनुमानाच्या मंदिराजवळ जाऊन महाआरती होऊन प्रसाद वाटप होणार आहे आणि कार्यक्रमाची सांगता होणार आहे. जय श्रीराम. जय श्रीराम, जय श्रीराम, जय जय श्रीराम.